स्मारकाचा विषय हा.
हा.
सर, आज अ, संपूर्ण वाशिम शहरातील अ, मातंग समाजाच्या प्रभागातील संपूर्ण एक एक म्हणजे एक अ, पदाधिकारी जो असतो काम करणारा, तो संपूर्ण अ, अ, परिवाराला घेऊन व कार्यकर्त्याला घेऊन या प्रसंगी तुमच्या अ, मशालला जाहीर पाठिंबा केलेला आहे. याबद्दल तुमचं मत काय व या समाजाला तुमच्या प- अ, अध्यक्ष झाल्याच्या नंतर तुम्ही समाजासाठी काय करणार?
मातंग समाजाचे आमचे कार्यकर्ते ज्या वेळेस आमची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आमचे नगरसेवक अ, पदाचे उमेदवार ज्या दिवशी ठरले त्या दिवसापासून आमचे हे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते इमानदारीनं प्रामाणिकपणे रात्रंदिवस मेहनत करून आमच्या मातंग समाजाचा पाठिंबासुद्धा या ठिकाणी दिले, त्याबद्दल मातंग समाज बांधवाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या मातंग समाजाच्या बांधवाची काही रास्त अपेक्षा आहे, त्यांना वैयक्तिक काही पाहिजे नाही, त्यांना वैयक्तिक कोणती मागणी त्यांची नाही. त्यांची मागणी आहे की या ठिकाणी अ, जे स्मारक आवश्यक आहे त्या बाबतीतलं ठराव नगराध्यक्ष झाल्याबरोबर आम्ही त्या ठिकाणी घेऊ आणि ती जागासुद्धा सिलेक्ट करू. लागलं तर खासदार निधीतून मी स्वतः त्या ठिकाणी पैसे देईल आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं ज्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी झालेलं आहे त्याच पद्धतीचं स्मारक आम्ही या ठिकाणी निश्चितपणे अण्णाभाऊ साठे यांचं त्या ठिकाणी करू. कारण शेवटी या आमच्या समाज बांधवाची रास्त मागणी आहे की मोठ्या प्रमाणावर पूर्ण.